गेल्या अनेक दिवसांपासून Nashik तपोवन परिसरात तपोवनचा जो परिसर आहे तिथे झाडे तोडण्यांवरून अनेक आंदोलनं सुरू आहेत. ही झाडे तोडू नये याच्यासाठी अनेक ठिकाणाहून लोक इथे येत आहेत आणि विरोध करत आहेत. त्याच्यामध्ये कलाकार मंडळी असो, वारकरी संप्रदाय, प्रत्येक क्षेत्रातले नागरिक इथे येऊन तपोवनातील झाडे वाचवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत आहेत. आणि अशातच आज पुन्हा एकदा तपोवनमधील या परिसरात वारकरी संप्रदायातील काही नागरिक, विश्वस्त मंडळी, त्याचबरोबर मुख्य मंडळी जे आहेत ते इथे एकवटले आहेत आणि तपोवन वाचवण्यासाठी पुरेपूर असं प्रयत्न करत आहेत. त्यांनी अनेक आव्हानं देखील केली आहेत. त्यांच्या वारकरीची जी दिंडी आली त्याच्यामधून त्यांनी अनेक आव्हानं देखील केली आहेत. सर, आपण आता त्यांचं मत काय आहे ते देखील जाणून घेऊया.
थांबा, हलू नका, जागेवरून हलू नका. यांना गोल फिरू द्या ना. हा, त्यांना फिरा. तुम्ही गोल फिरा. हो, तुम्ही फिरा ना, तुम्ही फिरा फक्त.
आहे सगळे. बरं बरं बरं, ठीक आहे. नाही ना ना मापाला किती झालं तिथं तपोवनातच आहे आम्ही सगळे.
सर पण आले
कुठे?
ते साईडलाच आहेत ना,
हा हा.
पुढे जाऊन ते नुसतं बघ आयडी घाल म्हणून सांगते.
आयडी खिशात आहे माझ्या.